हा dosa बघा किती कुरकुरीत आणि एकदम जाळीदार तयार झालेला आहे. तर याच्यासाठी मी नाही तांदूळ वापरले, नाही डाळ वापरले, नाही बेसन, नाही गव्हाचं पीठ वापरले, तरीही जाळीदार तयार झाला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे एकदम जाळीदार आणि एक दोन ते तीन साहित्यामध्ये कमीत कमी तेलाचा वापर करून ज्वारीच्या पिठाचे डोसे. तर त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. ही पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीनं अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ घेतले आणि अर्धा वाटी दही घेतले. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यानंतर बेटर वाटल इतकं ना थोडंसं पाणी घालून घेतलं, म्हणजे बेटर चांगलं व्यवस्थित वाटलं जावं. त्यानंतर बेटर वाटून घेतलं आणि छान असं स्मूद असं बेटर तयार झाले. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि एक दहा मिनटासाठी भिजत ठेवलेलं आहे. एक दहा मिनटं झालेले आहेत आणि आपलं बेटर चांगलं असं भिजलं गेलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीनं आपण बेटर तयार करून घेतलं आहे. त्यानंतर बघा आता यांना अर्ध्यातला अर्धा चमचा ना मी इथं खायचा सोडा घालून घेतला आहे. आता सोडा घालून झाल्यानंतर वरून थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून ना सोडा चांगला बेटरमध्ये चा मिक्स व्हावा त्याच्यासाठी. आता पाणी घालून झाल्यानंतर चांगलं असं बेटर मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपलं बेटर तर त डोशासाठी तयार झालेलं आहे छान असं. त्यानंतर दुसऱ्या साईडला लगेचच ना गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. तवाही छान असा मीडियम गॅसवर गरम करून घेतला. त्यानंतर ना थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे तव्यावर. तेल घालून झालं की थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. पाण्याच्या शिंतोड्यानं ना तेल चांगलं व्यवस्थित असं तव्याला सगळीकडून लागलं जातं, त्याच्यामुळं शिंतोडा मारून घेतला. पाणी मारून झाल्यानंतर ना कपड्यानं तव्याला ना चांगलं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. तव्याला पुसून घेतल्यानंतर तवाही छान असा गरम झालेला आहे. तर आता आपण डोसे करायला सुरुवात करूया. तर पळीनं दोन पळ्यांना बेटर मी तव्यावर घालून घेते आणि बेटर घालून झाल्यानंतर हलक्या हातानं ना ह्याला हळूसं असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे पसरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि वरल्या साईडनं ना मस्त अशी ना डोशाला जाळी पण सुटलेली आहे, तर बघू शकता. वरून थोडंसं तेल घालायचं जेणेकरून ना चांगला dosa निघला जावा त्याच्यासाठी. आता तेल घालून झालं आणि एक मिनिटभर चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर उलथन्याच्या साहाय्यानं हळूच असं पलटी मारून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जाळी किती छान आलेली आहे आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा dosa तयार झाला आहे. त्यानंतर दुसऱ्या तर दोन्ही साईडनं व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि मस्त असे आपले डोसे तयार झालेले आहेत. याच पद्धतीने मी सगळे डोसे करून घेतलेले आहेत. या डोशाला तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगाच्या चटणीसोबत, सांबारसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात.
जर तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीनं जर तुम्ही ज्वारीच्या पिठाचे डोसे बनवाल ना तर डाळ तांदूळच्या डोशाला सुद्धा महागं सारतील असे डोसे तयार होतात. लहान मुलांना भाकरी खायला आवडत नाहीत तर तुम्ही या पद्धतीनं बनवून द्याल ना तर नक्की आवडीनं खातील. चला मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओ.